हॅलो, नमस्कार, मी वृषाली Vlogwali चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. I know मी खूप दिवसांनंतर, महिन्यांनंतर, एका वर्षानंतर परत व्लॉगिंग करते आहे आणि मी असं डिसाईड केलं आहे की आता आपण परत व्लॉगिंग स्टार्ट करूयात. I know खूप सारा गॅप पडला आहे, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या मिस झालेल्या आहेत, बट don't वरी, मी सगळं काही शेअर करेन. तर आज व्लॉग करायचं कारण असं आहे की मी चालली आहे कुठेतरी, कुठेतरी ते मी तुम्हाला सांगते. मी चालले folkLokच्या काइंड ऑफ कॉन्सर्ट, जिथे लोकगीत ते प्रेझेंट करतात आणि मला ते खूप दिवसांपासून बघायचं होतं. म्हणजे असं होतं की त्याचे तिकीट्स वगैरे असायचे, पण मोस्टली पुणे, सातारा, नाशिक किंवा जर मुंबईत असेल तर एकदम पनवेलच, माटुंगा. आणि एक तर त्यांचे शोज असतात रात्री, तर जर तुम्हाला जायचं असेल तर एक तर नियर बाय बघायला लागेल की पटकन आपण येऊ शकतो. तर आता मी चालली आहे कल्याणला, त्यांचा शो आहे, तर तो आहे 8:30ला. आता I think 7:30 होऊन गेलेत, तर मला आता निघायचं आहे. आता मी ऑलमोस्ट रेडी झाली आहे. जाताना मी ट्रेननेच जाणार आहे आणि येताना उशीरच होईल, कारण की 2.5 तासाचा शो आहे, तर 11पर्यंत संपेल आणि जास्त मजा तर रात्री म्हणजे लेटच येते ना, की जेव्हा संपत असेल, सगळे लोक नाचतायत, मजा करतायत. सो ऐक, हात दुखतोय, तर तेव्हा उशीरच होईल. ते येताना मी डायरेक्ट रॅपिडो करून येईल, पण सध्या मी जाते आणि हा व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. मी तुम्हाला माझा हॉनेस्ट रिव्ह्यू, मजा किती मी करते, कसं काय आहे, प्रोसिजर काय आहे, मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. आणि जर तुम्हाला पण त्यांचे शोज बुक करायचं असेल ना, तर त्यांचं इंस्टाग्राम ID आहे, तिथे जायचं. ते लोक ना आधीच म्हणजे 15-20 दिवसांआधीच टाकतात की कधी कधी त्यांचे कुठे कुठे शोज आहेत, ते कसं पोस्टच असते. तर मग तुम्ही डायरेक्टली बुक करू शकता आणि बुकिंगला प्रचंड गर्दी असते. जर तुम्ही एक नाही 2-3 फोनवरून ट्राय करा, भेटून जातात सीट. थोडंसं वेटिंग असतं पण भेटतातच. सो मी हे बुक केलं होतं कधी बरं, लास्ट वीकमध्ये, म्हणजे 15 दिवसांआधी एक बुक केलं होतं. आणि सो मी खूप एक्सायटेड आहे की मला बघायचं आहे, मला मजा करायची आहे, मी डान्स करणार आहे. सो मी त्यांचे पण शॉर्ट्स किंवा अशा क्लिप्स वगैरे घेईन किंवा जे काही असेल. आता मी माझा जो प्रवास असेल आत्ताचा, तो मी सगळा शूट करणार आहे. So stay tuned, bye. तर मला हे अचानक सांगावंसं वाटतंय की ही जी कुर्ती मी घातली आहे ना, ही कुर्ती मी घेतल्यानंतर मी 4 ते 5 मुलींकडे बघितली आहे ज्यांनी घातली आहे. प्लस <laughs> मी इंस्टाग्रामवर सुद्धा मुलींच्या रील्स बघितल्या आहेत, तरी जरा जास्तच फेमस झाली आहे. त्याच्यामुळे मला असं आतून असं वाटतंय की यार कोणत्या मुलीने घालून नको यायला, नाही तर मग ती मुलींमुलींमध्ये अशी खूप ऑकवर्ड सिच्युएशन येऊन जाते. आता मुलांचं कसं, अरे भाई सेम घातलंय, मुली म्हटलं की अरे यार हिने पण घातलंय, तर ते व्हायला नको. पण आता स्टील की ही खूप छान आहे, मला ही फार आवडते म्हणून मी घातली आणि म्हणून मी आता घालून चालली आहे. सो let's see, आता मी जरा निघतेच, तुम्हाला भेटते नंतर.
मी जस्ट स्टेशनला पोहोचले आणि माझ्या समोरून ट्रेन निघून गेली, म्हणजे का? आणि एकतर मी घाईघाईत रुमाल घेतलेला, तो रुमाल पण घरीच विसरले. आता इथे खूप जास्त गरम होतं आहे आणि मी पोहोचले 7:55ला स्टेशनला. आत्ता डायरेक्ट ट्रेन आहे 8:10ला, 15 मिनटं. आणि ते पण किती, ट्रेन लेट नाही झाली पाहिजे. मला कल्याणला जायचं आहे, तिकडून परत 15-20 मिनिट्सचं वॉकिंग आहे, मग तिथे मी पोहोचणार. मला लेट पण नाही व्हायचं कारण की मला वेळेत घरी यायचं आहे. आता बघू काय होतं. माझी ट्रेन एकदम टाईमात आली आणि मला ना इन बिटवीन एका फ्रेंडचा कॉल आला, तर त्याच्याशी बोलता बोलता टाईम पण निघून गेला. मी जस्ट पोहोचली आहे कल्याण स्टेशनला. It's 8:20, 8:30चा शो आहे. इथून मला अजून 15-20 मिनटं लागणार आहेत, प्लस तिकडे गेल्यानंतर पण तिकीट घ्यायचं आहे. सो बघू, चला. सो गाईज, मी जस्ट पोहोचले आहे आणि एकदम टाईमात पोहोचले आणि त्यांनी असं टिक्का पण लावला आहे. Plus they have given us this flowers आणि दिस. It's good की आम्ही टाईमात पोहोचलो आहे आणि सगळं चालू असताना मला बसायला पण भेटलं आहे. सो पुढे काय काय होतं मी तुम्हाला दाखवते. सगळी लोकं एकदम एकदम टाईमात आली आहे, पूर्ण ऑडिटोरियम भरलं आहे आणि तरी पण त्यांना समजतं की आज फ्रायडे, लोकं लेट येतात. सो अजून चालू नाही झालं आहे, पण खूप मजा येणार. आणि ते सगळ्यांना असं काम डाऊन करतात की घाई नका करू, अजून सुरू नाही झालं आहे. सो बघूयात आपण कधी सुरू होतं आहे आणि टाईमात संपलं पण पाहिजे, कारण घरी जायचं. एक तर घरचे बोलतात उशिरा करते, उशिरा जाते, उशिरा येते, सो ते नाही झालं पाहिजे. तर चला. सो हे असं काहीतरी ऑडिटोरियम दिसतंय जे कम्प्लिटली फुल आहे, सगळीकडे लोक आहेत आणि सगळेजण एकदम टाईमात आलेत.
केसामधी ग गंगावर पुचुड्यात ग केवडा. केसामधी ग गंगावर पुचुड्यात ग केवडा. कळीचा गोंडा.
पांडुरंगा रे, भेटीसाठी आलो तुझा पांडुरंगा रे. टाळ वाजे पखवाज वाजे गाऊ अभंगा रे. टाळ वाजे पखवाज वाजे गाऊ अभंगा रे.
तर मंडळी, आता इंटरवल झाला आहे 10 मिनिट्सचा. एवढं सुंदर आहे की कंटिन्युअसली एक तर स्माईल करताय तुम्ही, असे गाल दुखतायत, टाळ्या वाजवतायत, हात दुखतायत आणि एवढं सुंदर आहे की तुम्ही रेकॉर्ड केलं तरी तुम्हाला ती वाईब येणार नाही. जर तुम्हाला ती वाईब घ्यायची आहे, you have to come here, sit here आणि तुमचं लक्ष कुठेच जाणार नाही. तुम्ही फोन बघणार नाही, तुम्ही ते रेकॉर्ड करणार नाही, रेकॉर्ड केलं तरी तुम्ही ती मजा घेऊ शकणार नाही. सो प्लीज प्लीज या आणि नक्की बघा, खूप सुंदर आहे. सगळ्या गोष्टी कवर केल्या आहेत. सो प्लीज गाईज, आता शो संपलेला आहे. मी लवकर निघाले कारण की ऑलरेडी 12 वाजलेत आणि माझा भाऊ मला घ्यायला आलाय, जो एकदम स्पीडमध्ये गाडी चालवतोय. शो एकदम छान होता, म्हणजे त्यांनी सगळंच कव्हर केलंय. लोकसंगीत, आपले जागरणाचे सॉन्ग असतील ते, परत लावणी पण होती, लाईक सगळं. आता मला माहिती नाही की तुम्हाला आवाज येतोय की नाही, पण मी घरी गेल्यावर आपण परत बोलूयात. मी जस्ट पोचले बिल्डिंगमध्ये, आता मी घरी जाऊ. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी व्हिडिओच्या ज्या ज्या मी शॉर्ट्स क्लिप घेतलेल्या आहेत, जे जे मी रेकॉर्ड केलं आहे ते मी आधीही टाकलेलं आहे आणि याच्यानंतरही टाकते. सो शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा. बाय.
गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, हो या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. या संतांचा संतांचा मेळा गोपाळाचा डाव मांडिला. या संतांचा संतांचा मेळा गोपाळाचा डाव मांडिला. हो या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. हो या विठू.
कशाला मळवीला हाती ग बाई परशुला खेळविला. छंद तुझा लागला अंबाबाई, नाद तुझा लागला.